संकल्पनेला एक साक्षात्कार करून दिला आम्हाला गेल्या वर्षी. आणि धन्यवाद दादा, आम्ही जो विचार केला नव्हता त्याच्या खूप मोठ्या पटीने आपण डोंबिवलीकर पुढे भाग पाडला आणि त्यामध्ये आपले तीन हजार पाचशे पार्टिसिपेंट्स या रनला उभे राहिले आणि आपण ऑफिशियली त्याला हाफ मॅरेथॉन असं म्हणा म्हणालो. आणि याच उत्तेजनार्थ पाहिजे. आणि एक खूपच अभिमानाची गोष्ट आहे की मुंबई रोड रनर्स एक मोठी संस्था आहे जी मुंबईमध्ये रन होते, त्यांची दरवर्षी बऱ्याच रन्सला रेटिंग दिली जाते.
आए आमचे लाडके रवी दादा यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे.
दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायची आहे. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
भारत माता की.
आज सर्वांना फ्रेंडशिप डेच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर गेल्या वर्षी याच दिवशी आपण फ्रेंडशिप डे म्हणून मॅरेथॉन ही जी डोंबिवलीची एक अभिमान असला पाहिजे अशा पद्धतीने त्यांना सर्वांना एकत्र करत आणि एक फार चांगलं नियोजन की जे नियोजन येणाऱ्या काळामध्ये एक चांगला बेंचमार्क ठरू शकतं अशा पद्धतीचं नियोजन या सर्व ग्रुपच्या माध्यमातून करावं आणि त्याची तयारी ही डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार आणि त्याचबरोबर कल्याणमधील असणारा हा रनर्स ग्रुप अशा दोघांच्या एकत्र विद्यमातून हे करायचं ठरवलं. खरं तर एखादी स्पर्धा घेणं हे जेवढं तेवढं ते सोपं नसतं. या स्पर्धेच्या नियोजनामध्ये पूर्ण वर्षभर तयारी करावी लागते आणि ती तयारी करण्यासाठी खरं तर त्याच्या पडद्याच्या पाठीमागे असणारे संजू असेल, शेट्टी सर असतील किंवा ही सर्व मंडळी आणि त्यांच्याबरोबर असणारे. खरं तर आपल्याला माहिती आहे की के डी आर ग्रुप हा कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीमध्ये धावपटू तयार करणं आणि त्याचबरोबर या परिसरामधील असणाऱ्या तरुणांना धावण्याची आवड निर्माण करण्यासाठी गेली वर्षानुवर्ष काम करतोय. गेल्या वर्षी फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने एक अल्ट्रा रन दोन हजार चोवीस ही त्यांनी सुरू केली होती. यावर्षीही फ्रेंडशिप डेच्याच दिवशी आज त्यांनी घोषणा केली आहे की नोव्हेंबर महिन्यामध्ये ही रन होणार आहे. तरुणांपासून लहान मुलांपर्यंत आणि लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत अशा प्रत्येक जणांना या मॅरेथॉनमध्ये भाग घेता येतो.
हॅलो, जी विनंती आहे थोडंसं.
अतिशय अतिशय प्रोफेशनल पद्धतीने के डी आर हा रनर्स ग्रुप जो आहे, हा ग्रुप ही मॅरेथॉनचं आयोजन करतो. नियमावली ही एखाद्या उच्च कोटीच्या असणाऱ्या मॅरेथॉन प्रमाणे असते. गेल्या वर्षी यामध्ये तीन हजारापेक्षा जास्त स्पर्धकांनी भाग घेतला होता. यावर्षी त्यांनी आत्ता अनाउन्समेंट केली आहे आणि नोव्हेंबरमध्ये ही स्पर्धा होणार आहे. त्यामुळे मला खात्री आहे की या स्पर्धेमध्ये हजारो स्पर्धक भाग घेतील. या स्पर्धेचं आयोजन हे कल्याण डोंबिवली आणि त्याचबरोबर पूर्ण Maharashtra तील असणारे सर्व स्पर्धक हे या स्पर्धांमध्ये भाग घेतात. त्यामुळे या स्पर्धेचा एक वेगळा असा बेंचमार्क हा गेल्या वेळेला सेट झाला आहे. त्यामुळे याही वर्षी होणारी स्पर्धा जी आहे ती नक्कीच गेल्या वर्षीपेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने के डी आर ग्रुप आणि डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व संयोजक असतील, प्रायोजक आहेत आणि वेगवेगळे रनर्स ग्रुप की ज्यांनी त्यांच्याबरोबर या स्पर्धेमध्ये भाग घेणं आणि नियोजनामध्ये काम करण्याचं ठरवलं आहे, त्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.